आणि <coughs> सुवर्ण मी पहिल्या वेळेस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अपक्ष म्हणून तुम्ही मला सगळ्यांनी दिलं पाच वर्ष तर एकतर फटका सेवेची एक मला संधी मिळाली आणि त्या संधीच मी सुवर्ण केलं मी असं सुवर्ण केलं पाच की तुम्ही आपण कोणाच मदन बापू विसरणार नाही आपण दहा वीस वर्ष मी विसरणार नाही पाच वर्ष चांगली सेवा केली मी तुमची पुन्हा मला संधी दिली आणि दुसरी संधी देत असताना धनशक्ती विरुद्ध गरीब मदन बाप कोणाच्या आई पाजत नाही तर तुम्ही निवडून दिला आणि त्याच्या सोबत अजून सुवर्णात चौथा तर आपल्याला नको होता म्हणून तो एक नवी गोकांडे बसून घेतला त्याचे परिणाम आज आम्हाला भोगावा लागतात काही अडचणी थोडे दिवस राहिले काका आमदार आहेतच पुढचं आपण बघू सांगायचे जाते पाच वर्ष मी प्रामाणिक सेवा केली तुमची पहिल्या वेळा नुसतं पंचवर्षीकडे मी प्रामाणिक तुमच्या सगळ्यांच्या मी सेवा केली शेवेत कुठेच कमी पडलो नाही कोणाचे सुख दुःख काही असेल एका आवाजात मी आलो मान सन्मान हा नाहीये नाही तो मात त्याची अपेक्षा पण नव्हती पण हे जे काही पुत्र जे काही फुटत आहेत आणि जे व्हॉट्सअप फेसबुक ला टाकताय आमचा बालकिल्ला शिवसेनेचा बाल किल्ला तुमच्या बापाचा बालकिल्ला आहे साठी जंगलग्रस्त भागातले सगळे लोक आहेत आपण ज्या वेळेस आपली हातवाट झाली नव्हती आपल्याला प्यायला पाणी नव्हतं तेव्हा तुम्ही कुठे गेले होते आता मताची भीक मागतात आणि गायकर बंदी वेळ साईटतात हिंग असतो आपण जे करतो ना आम्ही परिवाराचा विचार करत नाही जोगो भाऊ जनसेवेसाठी सदैव तत्पर असतो म्हणजे मी सांगण्याची गरज आहे तुम्ही सगळे डोळ्याने बघता कोणाचं काही अडचण छोटे छोटे भानगडी झाला तरी मी येतो काही गरज आहे का मला मला परिवार नाही का मला संसार नाही का पण आम्ही दोघांनी दोघा भवानी बिडा उचलला जनसेवेचा आमची परिस्थिती काहीच नव्हती खूप हालाकीची परिस्थिती होती आबांनी या राजकीय सामाजिक सेवामध्ये तू नाव कमवलं आणि त्याच्यात आमचं नाव झालं आणि मी आबांच्या पॉरा पॉवर घेऊन तुमच्या सोबत आलेलो म्हणजे आठ दिवसापासून मी विचार केला सभा घ्यायची आणि बोलायचं बोलतात म्हटलं मी काही आपण नको बोल शोक आपण तो काही बोलायला लागला काही बरबाळ करतात गायकवाड झोप लागणार नाही आज तुझी झोप उडून दिली आम्ही तुझी झोप उडली तू काही बरबाळ करायला लागला साडेतीन आपला आमचा कार्यकार संपलेला आहे साडेतीन वर्ष झाले अडीच वर्ष झाले कार्यकार संपलाय मागच्या पंचवार्षिकला यांच्यासाठी मी तुमच्या पाया पडायला आलो तो आलो तो का नाही तुम्ही त्यावेळेस म्हटले होते बापू खरं मतदान द्यायचं का याला बोलले ते ना पाच वर्ष या माणसाने एक शब्दाने आम्हाला तिघ नगरसेवकांना विचारलं नाही एक नगरसेवक डोक्यावर बसून फेरवला यांनी त्याचे परिणाम भोग आता भोगावच लागतील स्वास्तपणे आम्ही तुझ्यासाठी मत मागितले होते याच कलेक्टर पट्ट्या सगळ्या जंगलग्रस्त भागातून सगळे लोक आहेत असं काही नाही बजरंगवाडी पवार गल्ली हिरे गल्ली सगळ्यातून सगळे मात्तबर आहेत सगळ्यांनी नेते घडवलेत नगरसेवक घडवले तुम्ही सगळ्यांनी माना घडवलं तुम्हाला होता आम्ही शासनाकडून भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न केला दोघा भावांनी यांनी जमू दिला नाही आता आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना फोन करता यांना थांबवा यांना थांबवा कोणाच्या बापाने थांबणार नाही बंडू काकाला शब्द दिला आहे आमदार झाल्याशिवाय आम्ही सोडणार नाही बंडू काका सारखाच पाहिजे तरच आपण सगळे चांगले चालले गुंडगिरी इतकी माजवलेली यांनी काय कलेक्त्रपटाची काय कंडिशन आहे आपली सध्याच्या परिस्थितीला काय आले काही शब्द मी बोलू शकत नाही म्हणजे बेटीला कसं घेऊन कसं काय काय करतात मला पोरे तर मी जातो पोलीस स्टेशनला मला माहिती आहे सगळ्या गोष्टी कोणामुळे घेतात <laughs> बोलताना लाज वाटत नाही यांना काय बोलतात पुन्हा बोल कोरोना काळामध्ये टॉवरची लोणी करोना काळामध्ये काय केलं नाही आम्ही सांगा तुम्ही आमच्या जीवाची परवा केली का आम्ही आम्हाला संसार नाही का दोघा भावांनी आमचा एकता मंडळ आणि गायकवाड परिवार भाजीपाला असेल किराणा असेल सॅनिटायझर फवारणी असतील काय नाही केलं जेव्हा कोरोना थोडस झाला तेव्हा एक फवारण्या बिवार नाही करून व्हिडिओ करून फोटो काढून लोकांना दाखवायला लागले कोणा कोणाबद्दल बोलतोय काय बोलतोय तुमची नायकी आहे का <laughs> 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 ना? तो चौथा नगर आम्हाला नको असा म्हणून तुला बोकांनी बसवलं तू आमच्या का आणि एकच <laughs> विषय घेतात हृदयाबरोबर तुम्ही काय काय धंदे करतात लोकांना माहित नाही का सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही मला दोन पंचवीस शिकला तुमचा आशीर्वाद होता दोघे वेळेस मी निवडून आलो म्हणजे गुरु जे भाऊ बी आहेत ते गुरु बी त्यांच्या सुपुरी त्यांच्या कामाची पद्धत बघून बघूनच मी काय अनपढ माणूस आहे हवी नापाशी मला काही कळत नाही पण त्यांचं बघून बघून मी शिकलो पण तुमच्या सगळ्यांच्यावर मी चांगले कामं केले आणि सगळेच पुण्याचं काम मी जर काही केलं असेल माझ्या आयुष्यात त्या दहा वर्षात तर कलेक्टर पट्ट्याला पाणी दिलं हे यांच्याकडून कोणाच कमी झालं नसतं नाव माझं आहे पण माझ्या पाठीमागे आबो होते ज्या आपण पाण्याचं आपण सगळ्या बहिणी चालू केल्या घरोघरी जाऊन सांगितलं पैसे नसतील चालेल हरकत नाही तुम्ही नळ कनेक्शन घेऊन टाका तीन तीन वर्ष लोकांनी पाणीपट्टी भरली नाही एकही अधिकारी तुमच्या घरापर्यंत आला का कोणी तरास दिला का सगळ्याच मोठं पुण्याचं काम केले आणि ते पुण्य आम्हाला कामात आलं आजही कामात येते तळूवरची लोणी खाणार आहे अरे आम्ही ताळूवरची लोणी खाणारे नाही आम्ही कष्ट करणारे या सारख्या खाला नाही खा तुमच्या एखाद्या सभेत बोलून दाखव मी तुला उत्तर देतो तुझ्यासाठी पाय पडलोय मला मागचे लोक बोलले म्हणे बाप्पू तुझ्या इलेक्शन एवढं आलं नाही यांच्यासाठी काय पाय पडतो घर त्याला मतदान द्यायचं का तो आमची लायकी करतो तुझ्या मुलाने कबूल केलं होतं माझा मामा का पडला म्हणे बापू मला असं समजलं एक घर असं नाही म्हणे तुम्हाला बापू कोणी म्हणते को कोणी पाणी घे कोणी घे मदन बापू तू मागे आणि करोना मध्ये आम्ही ट्राउंवरची लोणी घातली अरे आमचं सोनं नाणं मोडलं नावाच्या वांग सगळं सोना आम्ही खर्च केला मी जे पुण्याचं काम केलंय तर सगळे म्हणून आपलं एक पुण्याचं काम करायचंय पाणी हे पुण्याचं काम आहे ना माझ्या आयुष्यात मी सगळ्यात पुण्याचं काम हे समजतो की कलेक्टर पट्ट्यात पाण्याचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला तर परमेश्वराच्या कृपेने आशीर्वादाने आपण ते केलेलं आहे आणि पुण्याचं काम आहे ना एक पुण्याचं काम आपल्याला करायचं का पापचं वाटे घरी व्हायचं पुण्याचं काम करायचं ना तर बंडू काक आमदार करायचं माय माउलींना बंधू नो सगळ्यांना मी बोलत नाही पण आज आणि आज दहा वर्षानंतर मी पहिल्यांदा बोलत तुमच्या सगळ्यांच्या समोर माझ्या बोलण्या काही असेल तर मला माफ करा तर मी सगळ्यांना विनंती करतो माझ्या माय माऊलींना सगळ्यांना की काही करून ज्या तेवीस तारखेच्या निकालामध्ये कलेक्टर पट्टा आपला प्रभाग क्रमांक करा बंडू काकाला लिहिलं पाहिजे जर बंधू काकाला तुम्ही लीड दिला तर मी पुढचा मदत शोधचा फॉर्म भरेल नाही तर फॉर्म भरणार नाही संन्यास घेईल सोडून देईल राजकारण बापू तू माझ्यावर सगळ्यांनी सहकार्य करा येणारी रिक्षा आहे गोरगरीबाची रिक्षा आपल्याकडे भरपूर रिक्षा आहेत कलेक्टर हे लक्षात ठेवा आणि काकांना आपण रिक्षेवर बसूनच मंत्रालयात घेऊन जाऊ